रामकृष्ण हरी सगळ्यांना शुभ सकाळ. आज मंगळवार आहे, तर मी आज तुम्हाला नाश्ता दाखवते. मी आज सकाळचा नाश्ता काय आहे ते दाखवते. चला चला बघूया. आज आहेत आमच्याकडे आंबोळ्या, दाखवते बघा. चटणी केली आहे, ही चटणी करून ठेवली आहे. नारळ आमचेच घरचे, ओल्या नारळाची चटणी आहे. ते ऑइल घेतले, हे आपलं भिड्याचा तवा घेतला आहे, तवा तापला आहे तो भिड्याचा. आणि हे आंबोळ्यांचं पीठ घरीच रेडी केलं आहे. हे बघा मस्तपैकी आलं, पूर्ण भरून आलं होतं हे एवढं सगळं. आता इथे ही आपली कावळी बघा तापलेली आहे, माझ्या आजीची कावळी आहे, पप्पांच्या आईची. तुम्हाला आता दाखवते बघा आंबोळ्या. सकाळचा नाश्ता आता टिफिनला पण होतं आणि घरी पण खायला होतं. तर मी आता आंबोळी करते बघा. पीठ मस्तपैकी आलं होतं, पावसात येत नाही पीठ पण माझं येतं, खूप आलं होतं, एकदम मस्त छानपैकी आलं होतं. थोडंसं झाकण ठेवून देते. एक दोन मिनटासाठी. ती आंबोळी ना लगेच हे नाही होत कावळीवर, नेरलेपमध्ये नेरलेपमध्ये कसं लगेच पलटते ती. चिकटते ती खाली खाली. ही आपली आंबोळी झालेली आहे, काढून घेऊया. इथे अशा प्रकारे आंबोळ्या काढलेल्या आहेत मी. आणि आपलं रेडी खाण्यासाठी, बघू शकता. चला या खायला, नाश्ता करायला. आमचं गुड्डी बाळ बघा बसलं इथे खाली, तिला पण हवंय. चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.